सामाजिक बांधिलकी आणि जनसेवेचा वसा घेणारे माननीय श्री राजाभाऊ देशमुख, चेअरमन, श्री गणपती नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, भोकरदन यांच्या वाढदिवसानिमित्त लायन्स हॉस्पिटल चिकलठाणा, छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. ठिकाण श्री गणपती नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, भोकरदन, शाखा हसनाबाद. समाजातील प्रत्येक घटकासाठी झटणारे, दृष्टी आणि दृष्टिकोन देणारे माननीय श्री राजाभाऊ देशमुख साहेबांचा वाढदिवस एका सामाजिक उपक्रमाने साजरा होत आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री गणपती नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, भोकरदन, शाखा हसनाबाद यांच्यातर्फे करण्यात येत आहे.